प्रतिक्षाधीन होमगार्ड यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात व त्यांच्या इतर विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 9 सप्टेंबरपासून अन्यायग्रस्त होमगार्ड उपोषणास बसले आहेत. सेवेत सामावून घेण्यात यावे, सेवेत सामावून न घेतल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उपोषणकर्त्या होमगार्डने दिला आहे.
नमस्कार, चंद्रकांत किलजे, नांदेड होमगार्ड. प्रत्यक्ष यादीमधील आजपर्यंत कोणत्याही लोकांना घेण्यात आलेलं नाही. 2022मध्ये परिपत्रक आलेल्या अनुसार जिल्हा कार्यालयाने आजपर्यंत 26 लोकांना घेतलेलं आहे. परत बाकीचे लोकांना अद्यापही घेण्यात आलेलं नाही. आज आम्ही 5 तारखेला जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. 9 तारखेला आम्ही आज उपोषणासाठी बसलेले आहोत. जोपर्यंत आम्हाला प्रशासनाने पूर्णपणे घेण्यात येणार नाही पटावरती, तोपर्यंत आम्ही उपोषणास बसलेले राहू.